नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज 23 ऑक्टोबर 2025, गुरुवार. आज मी चाललो आहे पंढरपूरला. आता 2 तारीखला एकादशी आहे. एकादशीला खूप गर्दी असते, म्हणून मी आधीच जाऊन येतो आहे दर्शनासाठी पंढरपूरला विठ्ठल रखुमाईच्या. आता मी इथून देवगडला, म्हणजे माझ्या गावातून देवगडला जाणार. देवगडवरून डायरेक्ट गाडी आहे देवगड अक्कलकोट 7ची. त्या गाडीने मी जाणार पंढरपूरला जायला. तर आज या प्रवासामध्ये हा प्रवास मला जेवढा दाखवता येईल तेवढा दाखवण्याचा मी 100% प्रयत्न तुम्हाला करणार. तर आता इथून वस्तीची गाडी आहे गोवळ देवगड, त्या गाडीने मी देवगडला जाण्यासाठी निघणार. तर भेटूया गाडीमध्ये, बाय.
तर सलग अर्धा पाऊण तास प्रवास केल्यानंतर आत्ता आम्ही येऊन पोचलो आहे जामसंडेला. जामसंडे म्हणजे देवगडच्या मागे एक 2-3 किलोमीटर अंतर आहे, तिथे आम्ही येऊन पोचलो आहे. कारण 7ची गाडी होती, आमची गाडी गावातली लेट झाल्यामुळे 7 वाजून गेले आहेत. आत्ता कदाचित गाडी सुटली असेल, तर बघूया गाडी भेटते आहे काय. जर गाडी भेटली तर मग गाडीत बसल्यावरती व्लॉगला कंटिन्यू करू, आणि जर नाहीच भेटली तर मग इथून 9ची तुळजापूर आहे, तिने जाऊया. बघूया गाडीची वाट आता. बरं झालं थोडा वेळ गाडीची वाट बघत थांबलो, कारण जी पाहिजे होती ती गाडी भेटली. बरोबर 7 वाजून 10 मिनिटांनी गाडी येऊन पोचली जामसंडेला. मग काय, गाडीत बसलो आणि मग प्रवासाला सुरुवात केली.
तर मित्रांनो, तब्बल 1.5 तास प्रवास केल्यानंतर आपली गाडी येऊन पोचली आहे तरळे बस स्टँडला. ही पाहू शकता आपली गाडी तरळे बस स्टँडला. काय गाडी आपली जास्त वेळ थांबली नाही आणि प्रवासी पण जास्त कोण उतरले नाही, त्यामुळे सीट काय मागेच बसायची. उलट माणसं कमी व्हायची सोडून गर्दी ही गाडीत वाढतच जात होती. ही आपली गाडी देवगडवरून सकाळी 7 वाजता निघते. मग ते तरळे, गगनबावडा, कोल्हापूर, सांगली, सांगोला, पंढरपूर, सोलापूर मार्गे अक्कलकोटला जाते. तर आज या गाडीने आपला प्रवास होणार आहे पंढरपूरपर्यंत, त्याच्या पुढे नाही. तरळेवरून आपली गाडी शार्प 8:30ला निघाली कोल्हापूरच्या दिशेने जायला. NH 66 Goa Mumbai हायवेला बाय बाय करून आपली गाडी राईट टर्न घेऊन सरळ निघते गगनबावडा कोल्हापूर मार्गे पंढरपूरला जाणार.
तरळेवरून निघाल्यानंतर आपली गाडी येऊन पोचली वैभववाडी बस स्टँडला. वैभववाडी बस स्टँडला पण आपली गाडी काही जास्त वेळ थांबली नाही. 5 मिनिटांमध्ये आपली गाडी निघाली वैभववाडी बस स्टँडवरून कोल्हापूरच्या दिशेने जायला तरळे कोल्हापूर रोडने. तरळे ते कोल्हापूर या रोडचं काम भरपूर मोठ्या प्रमाणात सुरू असल्यामुळे थोडाफार रस्ता हा खराब आहे आणि त्यामुळे ट्रॅफिक देखील होतं आणि गाड्या चालवण्यासाठी त्रास देखील होतो. मग आपली गाडी निघाली कोल्हापूरच्या दिशेने जायला गगनबावडा मार्गे आणि आपल्याला आता लागणार होता अवघड वळणांचा आणि सुंदर असा गगनबावडा घाट. आपली गाडी लागली गगनबावडा घाटाला आणि परफेक्ट अशी वळणं घेत सुंदर अशा पद्धतीने निसर्गाचा आनंद घेत आपली गाडी येऊन पोचली थेट गगनबावडा बस स्टँडला. हा पाहू शकता गगनबावडा घाटातील सर्वात वरचा अत्यंत धोकादायक असा टर्न आहे. या टर्नला सहजासहजी STचा टर्न बसत नाही, परंतु आपल्या ड्रायव्हरने परफेक्ट टर्न मारून गाडी काढली गगनबावडा घाटातून आणि येऊन पोचली गगनबावडा बस स्टँडला. मित्रांनो, सकाळी 7 वाजता केली होती प्रवासाला सुरुवात आणि आत्ता वाजले आहेत 10 आणि गाडी येऊन पोचली आहे गगनबावडा बस डेपोमध्ये. मागे पाहू शकता गगनबावडा बस डेपो आणि इथे मागे आपली गाडी उभी आहे. गाडी फुल पॅक असल्यामुळे मागे बसायला सीट मिळाली लास्टला, त्यामुळे व्हिडिओ शूट पण व्यवस्थित घेता येत नाही आहे. आता गाडी बघूया, कोल्हापूरला रिकामी होईल जवळपास अर्धी असे कंडक्टर बोलले आहेत. गगनबावडा ते कोल्हापूर या रोडचं देखील काम सुरू असल्यामुळे रोडची परिस्थिती अत्यंत बेकार झालेली आहे. त्यामुळे या ठिकाणी ट्रॅफिक होतं, गाड्या चालवायला त्रास होतो आणि गाड्या पण वेळेवरती पोचत नाहीत. तर मी म्हटलं होतं कोल्हापूरला गाडी खाली होईल, पण कोल्हापूरला पण गाडी खाली होईल असं काही वाटलं नाही. गाडी पॅकच जात होती. अक्कलकोटला जाईपर्यंत ही गाडी पॅकच होणार होती. मग त्यामुळे मी असा विचार केला की आत्ताचा जो हा व्हिडिओ आहे, हा प्रवासाचा व्हिडिओ आपण थांबवूया, डायरेक्ट भेटूया पंढरपूरला.
सांगोल्याला येऊन गाडी पंक्चर झाल्यामुळे गाडी लेट झाली. 7 वाजता येऊन पोचली पंढरपूर. सकाळी 7 वाजता प्रवासाला सुरुवात केलेला प्रवास संध्याकाळी 7 वाजता संपला पंढरपूरला. तब्बल 12 तासांचा प्रवास. प्रवासात खूप कंटाळा आला होता, त्याच्यामुळे म्हटलं आज रात्री आराम करूया आणि सकाळी घेऊया दर्शन. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी आहे पंढरपूरला. आत्ता सकाळचे वाजले 7. आंघोळ वगैरे झाली आणि आत्ता मी चाललो आहे दर्शनासाठी. तर मंदिरामध्ये काही मोबाईल अलाउड नाही आहे, पण लाईन कुठपर्यंत आहे, कशी आहे ती तुम्हाला नक्की दाखवतो. तर जाऊया आता आपण दर्शनाला. निघालो दर्शनाला जायला आणि येऊन पोचलो मंदिराजवळ. मंदिराजवळ आल्यानंतर सर्वात पहिल्यांदा संत चोखामेळांच्या समाधीजवळ संत चोखामेळांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर नामदेव पायरीजवळ इथे नामदेव महाराजांचं दर्शन घेतलं. कार्तिकी एकादशीच्या पहिला आल्यामुळे या ठिकाणी गर्दी काही जास्त प्रमाणामध्ये नव्हती, पण बऱ्यापैकी भाविक या ठिकाणी लवकर दर्शनाला येऊन जात होते. मग सकाळची वेळ असल्यामुळे दुकाने पण जास्त उघडली नव्हती आणि बहुतेक लोकही दर्शनाला नाही तर आंघोळीसाठी चंद्रभागा नदीवरती जात होती. त्यामुळे मला वाटलं की लवकर दर्शन होईल, म्हणून या ठिकाणी येऊन बघतो तर या ठिकाणी लाईन देखील लवकर लवकर पुढे जात होती. मग या ठिकाणी चौकशी केली तर लोकं म्हणतात की 2.5 ते 3 तासामध्ये दर्शन आरामात होऊन जातं. म्हणून मग लाईन ज्या ठिकाणाहून लाईनला जाता येतं त्या ठिकाणी जाण्यासाठी निघालो. ही पाहू शकता तुम्ही, लाईन अगदी मागेपर्यंत खूप लांबपर्यंत गेलेली आहे. मग आम्ही निघालो लाईनच्या दिशेने. चालत चालत पुढे जातच होतो, पण लाईनमध्ये जाण्यासाठी मार्ग काही सापडत नव्हता. म्हटलं बघूया कुठपर्यंत आहे. शेवटी येऊन पोचलो चंद्रभागा नदीच्या किनाऱ्यावरती. या ठिकाणी येऊन बघतो तर लाईन खूप पुढेपर्यंत गेलेली होती. त्यामुळे मग लवकर लाईन पकडली आणि जवळजवळ या ठिकाणी आम्हाला दर्शनासाठी 5 तास लागले. सकाळी 7ला दर्शनाला सुरुवात केली होती आणि 12 वाजता दुपारी झालं दर्शन. दर्शन झाल्यानंतर मग खूप भूक लागली होती, कारण सकाळी नाश्ता देखील केला नव्हता, त्याच्यामुळे खूप भूक लागली होती. त्यामुळे सर्वात पहिल्यांदा जाऊन जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर मग पुढे फिरण्याचा प्लॅन करायचा होता, म्हणून सर्वात पहिल्यांदा जाऊन केलं जेवण. आत्ताच दर्शन घेतलं. तब्बल 5 तासानंतर, म्हणजे 7 वाजता दर्शनाला सुरुवात केली होती, आता वाजले दुपारचे 12. दर्शन घेतलं, जेवण केलं आणि आता निघालो आहे संत गजानन महाराजांच्या मठामध्ये. तो पण मठ बघण्यासारखा आहे, स्वच्छ, सुंदर.
मग जाऊया आता गजानन महाराजांच्या मठामध्ये. इथे पाहू शकता, हा आहे संत गजानन महाराजांचा मठ. अगदी भव्य दिव्य आणि खूप मोठ्या परिसरामध्ये पसरलेला असा हा गजानन महाराजांचा मठ आहे. या ठिकाणी विशेष सांगण्याचं म्हणजे या ठिकाणी स्वच्छता, सुंदर नीटनेटकेपणा आणि शांत वातावरण असणारी ही जागा आहे. पंढरपूरला आलेला प्रत्येक भाविक भक्त या ठिकाणी दर्शन केल्याशिवाय जात नाही, इतकी ही जागा प्रसन्न मनाला करणारी आहे. या ठिकाणी आल्यानंतर सर्वप्रथम संत गजानन महाराजांचं दर्शन घेतलं. या ठिकाणी देखील मंदिरामध्ये मोबाईल नेण्यास, फोटो काढण्यास सक्त मनाई आहे. त्यानंतर मग त्या ठिकाणी असणाऱ्या श्रीराम यांच्या मंदिरामध्ये दर्शन घेतलं. या ठिकाणी तुम्ही जर आलात पंढरपूरला तर या ठिकाणी संत गजानन महाराजांच्या मठामध्ये यांच्या वतीने भक्तनिवास जी आहेत, या ठिकाणी टोटल 4 भक्तिनिवास आहेत. तिथे तुम्हाला कमी पैशामध्ये आणि उत्तम अशी राहण्याची सुविधा आहे. तसेच या ठिकाणी प्रसादालय, जेवणाची सुविधा देखील उपलब्ध आहे आणि पार्किंग देखील या ठिकाणी सुसज्ज आहे. हे ठिकाण खरंच मनाला खूप प्रसन्न करणारं असं हे ठिकाण आहे. त्यानंतर मग या ठिकाणी इथे पंढरपूरला येणाऱ्या रेल्वेंची देखील माहिती आहे. गजानन महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर दुपारी परत आम्ही निघालो चंद्रभागा नदीवरती जायला, कारण या काही साड्या होत्या ज्या येथील गोरगरिबांना दान करायच्या होत्या. येऊन पोचलो चंद्रभागा नदीवर आणि गोरगरिबांना या साड्या देत होतो. ते देखील आम्हाला आशीर्वाद देत होते. या साड्या म्हणजे नवरात्रीमध्ये आमच्या गावीची ग्रामदैवत आई भैराई देवी हिच्या मंदिरामध्ये आलेल्या नवरात्रोत्सवानिमित्त साड्या होत्या. त्या देवीच्या साड्या या ठिकाणी दान करायच्या होत्या. मग त्या येतेवेळी आम्ही काही साड्या दान करण्यासाठी घेऊन आलो होतो आणि त्या या ठिकाणी दान केल्या. आम्ही दुपारी जवळपास 2:30 वाजता या ठिकाणी येऊन पोचलो होतो चंद्रभागा नदीवरती. चंद्रभागा नदीवरती इथेच भक्त पुंडलिकाचं मंदिर आहे. या ठिकाणी आम्ही दर्शन घेतलं. येथील कहाणी अशी की भक्त पुंडलिकाला भेटण्यासाठी ज्यावेळी विठ्ठल आले त्यावेळी भक्त पुंडलिक हा आपल्या आईवडिलांची सेवा करण्यामध्ये इतका मग्न होता की त्याने देवांचा देव विठ्ठल याला देखील एक वीट त्याच्या वतीने फेकली आणि त्याला सांगितलं की मी माझ्या आईवडिलांची सेवा करतोय तोपर्यंत तू त्या विटेवरती उभा राहा. म्हणून आज विठ्ठल या ठिकाणी विटेवरती उभा आहे.
सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एक अनोखा सोहळा तू आहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा. हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले.
तर मंडळी, हा माझा पहिलाच व्हिडिओ असल्यामुळे, व्लॉग असल्यामुळे यात मी मला जमेल त्याप्रमाणे पंढरपूरचा प्रवास व पंढरपूरमधील मंदिरे, पंढरपूर दाखवण्याचा पुरेपूर मला जमेल एवढा प्रयत्न मी केलेला आहे. तर आजचा हा व्हिडिओ व्लॉग तुम्हाला कसा वाटला सर्वांनी कमेंट करून नक्की म्हणजे नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.